जातीचे दाखले आपण देण्यात यश आलेलं आहे आणि आजही काही गावात दवंड्या देऊन यादी लावणे त्याचं काम पंचवीस टक्के गावात झालं. आता पुढं आज अधिक पत्र आपण काढतोय सगळ्या कलेक्टरसाठी सतरा आणि अठरा प्रत्येक गावात ज्याची ज्याची नोंद सापडली ते गावाची यादी तिथं लावल्या जाईल. तिथला कोतवाल, रोजगार सेवक, पोलीस पाटील हे त्याचे अर्ज नमुने जातीच्या दाखल्याचे भरून दिल्या जाईल आणि ते भरल्यानंतर लगेच पुटअप होईल समोरच्यासाठी जातीचे दाखले देण्याच्या संदर्भातली जी काही पद्धती आहे ते आपण तिथं करणार आहोत. किरकोळ गुन्हे आणि मोठे गुन्हे जे काही गंभीर गुन्हे आहेत यामध्ये सुद्धा आता छाननी होऊन त्याची प्रोसेस आपण उद्यापासून सुरू करतो आहे. म्हणजे सगळ्या पद्धतीनं ज्या महत्त्वाच्या होत्या का चौपन्न लाख नोंदी जर सापडल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तर त्यातल्या तीस ते पस्तीस हजार नोंदी ह्या आपल्या मराठवाड्यातल्या खास करून आहे. तर त्या सगळ्याच्यामध्ये त्याच्या सगळे सोयऱ्यांना कसं देता येईल त्या संदर्भात सुद्धा आपण एक मसुदा तयार केला, त्याचा अभिस अभिसूचना काढणे ह्या सगळ्याच्या संदर्भात ते पण आम्ही जरांगे साहेबांना सगळं दाखवणार आहोत. आत्तापर्यंत काल आम्ही चार ते पाच घंटे खुद मुख्यमंत्री महोदय, चार पाच सचिव सगळे यांच्यासोबत एक बैठक चार घंटे एका एका शब्दावर प्रत्येक शब्दावर आपली बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये एक मसुदा आपण आता ठे जरांगे साहेबांना दाखवणार आहोत आणि दाखवल्यानंतर त्यांच्यासमोर ते सगळं मांडल्यानंतर तर त्यांच्यामध्ये काय भूमिका त्यांची येतं, त्यांच्यामध्ये अधिक काही मत आहे, काय केलं पाहिजे अधिक, हा सगळा विचार म्हणजे तो सगळा आपण त्यांच्यासमोर ठेवू. आणि प्रशासन दोन्ही गोष्टींना का जास्तीत जास्त दाखले आपल्याला कसे देता येईल, नोंदी सापडल्या पण नोंदीनंतर दाखले जर भेटले नाही त्याला उपयोग नाही आणि म्हणून त्या दा दाखले भेटले पाहिजे, ते खरं तर महत्त्वाचं आहे. नाहीतर मग काय ताट स्वयंपाक केला पण जेवण नाही असं व्यवस्था होऊ नये याची काळजी सरकार घेणार. मी सुद्धा चार चार पाच पाच दिवसांना स्वतः येऊन त्याचे आढावा घेण्याचा प्रयत्न करेल. मंगेशजी चिवटे असेल, मी असेल, आम्ही सगळे चला आता आता विभागावर आलो, उद्या जिल्ह्यावर आपण जाऊ. आणि काय होते का आता एक नमुना आम्हाला भेटलाय मला वाटते का त्यामध्ये काय आहे का राघोजी राव आले. आता राघोजी रावमध्ये गाव आलं पण आडनावच आलं नाही. आता आडनाव न आल्यामुळं शोधणं फार कठीण जातं ना, तर आपण तो एक प्रस्ताव आता नव्यानं तयार करतो. आणि इथल्या मीटिंगनंतर आमच्या लक्षात आलं का राघोजी नाव आहे ते कुंभी पण लिहिलेलं आहे, जे अर्थात हे अशा अशा काही नोंदी आहे त्यात कुंभी स्पष्ट आहे, गावही स्पष्ट आहे, पण ते राघोजी कोण होती त्याची वंशावळ आता का आपला कळावं लागतं, थोडं कठीण आहे. आणि मग हे काढल्यानंतर आपण काय करतोय आता इथे वाजरवाडी असं आहे. पण याची आता आपल्याला काय करावं, वंशवाळ काढावं लागेल, ते आडनाव काढावं लागेल.
वंजारवाडी.
आणि हे काढल्यानंतर आता त्याच्यासाठी एक आपण प्रस्ताव शासनाला लगेच देणार आहोत. प्रस्ताव पण तयार केला जाईल लगेच एक दिवसात, त्याला मान्यता देऊन एक वेगळी टीम तयार करावं लागेल. कारण आता ह्या नोंदी सापडल्या, पण नोंदीनंतर त्याचे वंशावळ काढण्यासाठी पण खूप मोठी मेहनत आपल्याला करावं लागणार आहे. कारण काय झालं आहे का पन्नास साठ सत्तर वर्षात म्हणजे स्वातंत्र्य झाल्यापासून ही प्रॅक्टिसच झाली नाही. मुळात बऱ्याच जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये हे प्रॅक्टिस असतं. आणि इथे प्रॉब्लेम काय झालं, कोतवाल बुक आणि जन्मनोंदी, जन्ममृत्यू नोंदी या मराठवाड्यात सापडतच नाही. आमची इकडे सापडतो. माझ्या इथं गावात कोतवाल बुक म्हटलं का गावात घरात करोडाच्या याच्यात असेल का एका एका जिल्ह्यामध्ये आपण तीस तीस पंचवीस पंचवीस लाख कागदपत्राची छाननी केलेली आहे. त्याची सगळी माहिती याच्यात आम्ही आता जरांगे पाटील साहेबांना देणार आहोत.
एक कोटी चौऱ्याण्णव लाख
जसं आता संभाजीनगरला चोवीस लाख, जालन्याला एकवीस लाख, परभणी हे भूमी अभि एक कोटी चौऱ्याण्णव लाख
एक एक कोटी चौऱ्याण्णव लाख.
चौऱ्याण्णव लाख तपास.
आपण आतापर्यंत कागदपत्राची पाहणी केली. त्यानंतर तेहतीस चौतीसचे नमुने तपासल्याच जात नव्हते आतापर्यंत.
हम्म.
तेहतीस चौतीस जे काही, आणि इथेच खूप आपल्याला वाव आहे. तेहतीस चौतीसमध्ये आपल्याला एकूण आम्ही जर पाहिलं तर आपण
पुढे हम्म. एकतीस लाख.
एकतीस लाख तेहतीस हजार चारशे साठ तपासलेल्याची संख्या आहे. आणि याच्यामध्ये बऱ्यापैकी आता हा कुणबी सापडण्याचा आकडा वाढत चाललेला आहे. आणि प्रत्येक तालुक्यात जर पाहिलं तर एकूण एका गावामध्ये सत्तावीस सत्तावीस गावामध्ये ह्या नोंदी सापडत आहेत. तेहतीस चौतीस त्या जीर्ण आहे, त्या खूप व्यवस्थित हाताळावं लागतं. थोडंसं जर इकडे तिकडे झालं तर ते फाटून जातं. आणि तेहतीस चौतीस नमुना आहे ना आपला,
इसम इसमवारी इसमवारी आणि खातेसुमारी
भूमी अभिलेख विभागाकडचा नमुना जुना.
तो भूमी अभिलेखवरचा जुना नमुना आहे.
जनगणना.
ते काय म्हणतो त्याला,
त्या त्यावेळची जनगणना इसमवारी आणि खातेसुमारी जनगणना त्या काळची जनगणना.
इसमवारी आणि खातेवारी का काहीतरी आहे. ते अठराशे अठ्ठावन्नच्या त्या काळातली आहे, ते खूप जुनी आहे. खरं तर अगोदर आंदोलन झालं असतं तर हे चांगले अधिक सापडले असते, पण आंदोलन लेट झालं आणि सरकार पण आता लेट चांगलं आलं. <laughs> तर हे सगळ्याच आता हे आपण अधिसूचनेमध्ये घेतलं, तेहतीस चौतीसचे नमुने पाहावे की नाही पाहावे हे पण पहिले नव्हतंय.
हम्म. नव्हतं.
आता तेहतीस चौतीसचे नमुने हे पुरावा म्हणून पाहावं लाव लावायच्यासाठी अधिसूचनामध्ये जो नियम आपण केलेला आहे ते पण उद्यापासून ते पण ज मला वाटते लागू होईल.
हे पण देवी
एकंदरीत देवीचे साथीचे आपण पाहतो का ते काय म्हणतंय त्र्यंबकेश्वर असेल, राक्षस भवन असेल, अधिक काय देवीच्या साथीत काही आडनाव आणि कुणबी काही इतरही जातीचे सापडलेले आहे.
हैदराबाद हाऊसमध्ये आपल्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात तिथं आकडेवारी आहे, पण ते कागदपत्र आपल्याकडे आहे, त्याची पाहणी आता जोरात, त्याच्यात पण भरपूर फायदा आपल्यामध्ये होईल. आणि आता दोन अधिसूचना, तीन अधिसूचना आपण काढतोय. सगळे सोयरेची, जुन्या पुराव्याची जे तेहतीस चौतीस घेतली नव्हती त्याची अधिसूचना निघाली, ते लागू होणार. आणि पुन्हा आम्ही सगळ्यांना आग्रह धरला, जरांगे पाटील साहेबांची प्रामुख्यानं मागणी होती का त्र्यंबकेश्वर, राक्षस भवन, भटाकडे असलेली माहिती, पोलीस पाटलाकडे असलेली माहिती, गाव स्तरावर असलेली माहिती किंवा तुमची नो लसीकरण देवीची ही माहितीसुद्धा पुरावा म्हणून गृहीत धरला पाहिजे किंवा सहपुरावा म्हणून, तर त्याची अधिसूचना दोन एक ते दोन दिवसात निघणार आहे. म्हणजे आपण बऱ्यापैकी आता दोन अधिसूचनेमध्ये हा मार्ग अतिशय सुकर आणि सुलभ करण्याचा आपण प्रयत्न करू. आता प्रशासनातल्या काही थोड्या काय झालं, काम झालं पण ते बाहेर आलं नाही, म्हणजे आता इतकं मोठं काम त्यांनी केलेलं आहे. काय झालं, एखादी वंशवाढ जर आपण पाहिली तर आता हा रामोजी का राघोजी आहे, तर ह्या राघोजीचं आडनावच नाही आहे नोंदमध्ये, त्याचं आडनाव शोधावं लागतं, त्याचं वंशज शोधावं लागतं आणि मग आपल्याला समोर थोडं किचकट आहे. आणि त्याच्यासाठी सुद्धा आता आपण नवीन टीम कामाला लावतोय, म्हणजे शासनाकडे लगेच प्रस्ताव, त्याचा अर्था, त्याच्या खर्चा गिर्चासहित ते सगळी टीम पाहून ते वंशवाढ झाली का मग आपल्याला लगेच त्याचा व्यापकता त्याच्यामध्ये येईल. असं एकंदरीत जे कुणबी आहे ते सुटू नये हा प्रयत्न नक्की मला वाटते होईल.
सगळे सोयरे याबाबतही तुम्ही अधिसूचना काढणार, याच्यात थोडी स्पष्टता सांगा ना. म्हणजे त्यांचं जे म्हणणं आहे किंवा पॅटर्नच पॅटर्नल दोन्ही पण,
ते कसं आहे आता तुम्हाला माझं काय मत आहे का ते अजून पूर्ण झालेलं नाही. तर तुम्ही एक लक्षात घ्या का ही अधिसूचना जिथपर्यंत आम्ही जरांगे पाटील साहेबाकडे दाखवत नाही, लक्षात घ्या, ते दाखवल्यानंतर त्याच्यात काय दुरुस्त्या काय करायच्या ते आताच आम्ही नाही दाखवू शकत, जिथपर्यंत जरांगे पाटील साहेब ते पाहत नाही. पाहिल्यानंतर ते त्याच्यावर अभिप्राय काय देतं आणि त्यांनी जर तिथंच अभिप्राय काही दिलं तर आम्ही तुम्हाला नक्की ते दाखवू. पण आता अधिसूचना त्यांच्याशिवाय आपल्याला दाखवता येणार नाही.
भाऊ, पण आतापर्यंत जी चर्चा झाली तोपर्यंत सगळी सोयऱ्याची व्याख्या नेमकी तुम्ही काय गृहीत धरलेली आहे?
म्हणजे तसं तुम्ही देवस्थानातलं सांगितलं, जुने पुराव्याबाबत सांगितलं, तेवढं
सख्खे सख
अहो अर्धा तासात, अर्धा तास तर तुम्ही थोडं थांबा ना, एवढी काय घाई आहे. तुम्ही सांगा हा मान जरांगे पाटलांचा आहे, त्यांनी एवढा एवढं मेहनत घेतली, एवढे सगळे कष्ट केले, त्यांना न दाखवता आम्ही तुम्हाला दाखवलं तर ते योग्य होणार नाही.
पण या सगळ्या या सगळ्यानंतर ते मुंबईला जाणं थांबतील का?
पण.
नाही, हा प्रश्न त्यांचा. मी काही मुंबईला जाऊ नये किंवा वीस तारखेला आंदोलन करू नये याच्यासाठी आलो नाही आहे. माझी भूमिका आंदोलकासह एक सहकारी म्हणून आणि एक कार्यकर्ता म्हणून आहे. त्यांनी आमचं काम आहे प्रामाणिकपणे कुठल्याही समाजाचं, कुठलाही समाज असू द्या, त्याचं समाधान होणं हे सरकारचं काम असतं आणि ते कशा पद्धतीनं केलं पाहिजे त्याची एक भूमिका एक कार्यकर्ता म्हणून आम्ही मध्यस्थही म्हणता येणार नाही, एक कार्यकर्ता म्हणून आपण भूमिका घेतोय. आता जे काही आम्ही याच्यात चार चार घंटे रात्रभर जाग हे करून आपण हे सगळं निर्माण सगळ्या गोष्टी काल आम्ही एका एका शब्दावर आम्ही भांडलो, सी एम साहेब स्वतः त्याच्यावर सकारात्मक रीतीनं कसं करता येईल हे सगळा प्रयत्न त्यांनी खरं तर अतिशय चार घंटे त्यांचं पहिलं फ्लाईट चुकलं, दुसरं चुकलं आणि तिसऱ्या फ्लाईटनं ते गेले वाटतं, मला असं वाटतं एकंदरीत. तर हे सगळं करून तो आपण सगळं तयार केलेलं आहे. आता आम्ही तयार केलेलं हे जरांगे साहेबांना त्यांच्या भूमिकेतून, कारण आखरी समाज महत्त्वाचा आहे आणि समाजाशिवायही त्यांनी समाजाचं ज्याच्यात भलं होईल तेच त्यांनी करावं. आम्ही मग आमचं भलंही त्याच्या हा विषय नाही, त्यांनी त्यांच्या भूमिकेतून त्यांच्या याच्यातून त्यांनी ते पाहिलं पाहिजे. आणि त्याच्यात जर आम्ही आणलेलं कागद, आम्ही आणलेली भूमी घेतलेला विषय हा जर समाजासाठी पोषक असेल तर तो ते निर्णय घेईल ना, तो निर्णय आम्ही कसा घेणार आहे?
मूळ मूळ गाभा सांगू नका, सगळे सोयरे लिंक कशी जुळवताय हे हे सांगा.
त्याच्यातला एकही शब्द तुम्हाला सांगणार नाही.
बरं, तुम्ही आंदोलक तुम्ही आंदोलकाच्या भूमिकेत आहात असं तुम्ही सांगितलं.
हां,
एकंदरीत जे तुम्ही कामाचा आढावा घेतला याच्यावरती एक आंदोलक म्हणून तुम्ही सॅटिस्फाईड आहात का?
नाही कसं आहे, पहिले आपण जर पाहिलं तर याच्यात मी पूर्ण समाधानी नाही, पण याच्यात काम करणं खूप गरजेचं आहे. एकंदरीत काय झालं का प्रशासनावर नव्यानं आलेली ही जबाबदारी सगळी ह्या सात आठ महिन्यात नव्यानं आलेली जबाबदारी आहे आणि याच्यातलं पाहिजे तेवढं सोपं असं होईल. जसं आता विदर्भात झाले तर जन्ममूर्तीची नोंद गावात सापडतं, कोतवाल बुकाची नोंद सापडतं, पण इथं वेगवेगळे आव्हानं आहे. इथं जन्ममूर्तीची नोंद नाही, इथं कोतवाल बुकाची नोंद नाही, मग महसूल रेकॉर्ड पहा, जिल्हा परिषदचा रेकॉर्ड पहा, आधी कसे चार पाच रेकॉर्ड घेऊन ते जुळवाजुळव करता येतं, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळं पाहिजे तेवढं समाधानकारक जरी नसलं तर मला पूर्ण विश्वास आहे का या पंधरा दिवसामध्ये आपण प्रचंड काम, कारण आतापर्यंत आम्ही काय केलं, आम्ही काही खाली लक्ष दिलं नाही. आम्ही पाहिलं मंत्रालयात गेलो, मंत्रालयातल्या काय दुरुस्ती आहे, पहिले तर मराठा, मी तर कुणबी आहे याचा आम्ही विधानसभेत आम्हाला त्याचाच अभ्यास करावा लागला. मला तर मी तर जातीच्या कोसो दूर आहे, जात माझ्या नावाला कधीच लागली नाही, पहिल्यांदा जात माझ्या नावानं चिटकली, तर मी त्याचं थोडंसं मला फार आनंदही नाही, पण ते सगळं करायसाठी आखरी सगळ्या समाजाचं समाधान, माझं असं म्हणणं का ते शेतकऱ्याचंच आहे, शेतकऱ्याचं समाधान झालं का सगळं समाधान होते. पण तरीसुद्धा हा महाराष्ट्र, कारण मराठा हा प्रचंड नव्वद टक्के कुणबीच आहे, शंभर टक्के, त्याच्यानं त्यांचं समाधानच शेतकऱ्याचं समाधान होईल असंही माझ्या डोक्यात होतं आणि मग आम्ही कामाला लागलो. आता तुम्ही मला वाटते
नाही नाही आता ते जाऊ द्या. हे नोंदी किती सापडलं काही सांगितलं आतापर्यंत? आकडा, एक्झॅक्ट आकडा
सापडल्या ना, सापडल्या, हे काय देतो तुम्हाला आकडा, जिल्हावाईज देऊ का, जिल्हावाईज आकडा देऊ?
आता अं, नाही नाही ओव्हरऑल एक आकडा सांगा.
द्या ना, जिल्हा वाईज द्या काय.
ह्याचे फोटो काढू शकता, काही विषय नाही. ते आणि हे लपाचं कारण काय?
आणि आता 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 हे अविरतपणे असंच संशोधन कार्य सुरूच राहणार का खोदकाम?
एक फोटो काढा आपण सर.
कसं आहे, आपलं समाधान करायचं असेल तर करावं लागतं. पाणी लागत नाही, थोडंसं पाणी लागलं. आपले हाऊस फार मोठं असेल, आता समजा शंभर एकर वरती करायचं असेल तर अधिक खोदावं लागेल, बोर करावं लागेल. हे तर सा नॅचरल बिलकुल
पण तशी प्रशासनाने तयारी दर्शवली का?
कडू साहेब,
करावंच लागेल.
जिल्हा वाईज सांगा ना,
सर sir sir sir
आणि प्रश जिल्हा वाईज आता पहा,
जिल्हा वाईज.
सर आपल्या सरकारमधले भुजबळ साहेब ते म्हणतायत की ह्या नोंदी आहेत चुकीच्या पद्धतीनं.
मी त्याच्यावर बोलणार नाही. मला वाटते मला वाद करायचा नाही, वादात मला जायचं नाही.
नाही नाही राज्यात नाही, आपल्या सरकारमधले मंत्री ओबीसी मध्ये मराठा समाज ओबीसी मध्ये येण्याला विरोध करतायत.
आणि तुम्ही हे प्रश्न तुम्ही हे प्रश्न
ते म्हणतात की आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरू. जे काम जे प्रशासनाकडून चालू आहे ते चुकीचं चालू आहे, त्यांचा असा आरोप आहे.
तुम्ही हे प्रश्न मला तुम्ही बिलकुल चुकीचं चालू नाही. तुम्ही हे प्रश्न किती काही विचारले तर मी त्याचं उत्तर देणार नाही. मी एकदम ते त्याचा मला काही संबंध नाही.
नाही म्हणजे सरकारमध्ये विसंवाद आहे का याच्याबद्दल?
आता माझा संबंध जरांगे पाटील आणि मी सरकार सध्या तरी असा आहे.
नाही, पण ते सरकारमध्येच आहेत ना.
बाकी बाकी बाजूनं बंडी चालली का ट्रॅक्टर चालला, मला त्याचं काही लेनदेन नाही आहे. आता मला हा मी एका असं सरळ रेषेत जातोय आणि माझं नाव बच्चू आहे, त्याच्यानं जास्त मोठ्या लोकांबद्दल बोलणं बरोबर नाही आहे. आता सम एक ऐका, मी फक्त नोंदी सांगतोय. संभाजीनगरला चार हजार चारशे चौऱ्याहत्तर, जालनामध्ये तीन हजार तीनशे अठरा, परभणीमध्ये दोन हजार आठशे एक्क्याण्णव, हिंगोलीमध्ये तीन हजार पाचशे तेरा, नांदेड.
ऐका ना सर, ऐकायचं नाही ना, ऐकायचं नाही, लिहून पण घ्यायचं नाही तर
ह्या जुन्या नोंदी हे पहा, हा
हां
फोटोच
फोटो काढू द्या.
हां हां
देऊन टाका एक
दमा थोडं दमाने
फोटो काढून देतो.
भाऊ भाऊ
सांगा, थोडं दमाने सांगा.
फोटो काढू द्या ना, ऐका
भाऊ तेवढं तेवढं
फोटोच काढून द्या.
आपलं आमचं सरकार स्पीडचं आहे, गतिमान सरकार आहे.
ऐका ना,
भाऊ
त्याच्या
तुमच्या गतीला आम्ही मॅच झालं पाहिजे ना,
भाऊ तुम्ही एक फोटो काढा,
आम्ही पडायचो त्याच्यात.
जनता पण मॅच झाली पाहिजे.
व्हॉट्सअपवर टाका. हा हा.
व्हॉट्सअपवर वाटतो मी व्हॉट्स आता आता एक
हां.
सरकार सरकार लवकर पळाल्यावर सुद्धा अडचण असते.
लक्षात,
आम्ही जनताला नेऊन तेवढा
जनतेच्या सोबत जाऊ द्या.
bacchu कडू असल्यानं अडचण येणार नाही. माझं काय म्हणणं आहे का ह्या जुन्या म्हणजे फक्त मराठवाड्यात, हो हो आरामशीर सांगतो, आरामशीर सांगतो, फक्त आम्हाला तिकडे लवकर जावं लागतं.
हिंगोली पस्तीसशे तेरा. हा नाही नाही, तुम्ही जितकं लवकर सांगा.
जालना सांगा, जालना.
संभाजीनगर चार हजार चारशे चौऱ्याहत्तर, जालना तीन हजार तीनशे अठरा, परभणी दोन हजार आठशे एक्क्याण्णव, हिंगोली तीन हजार पाचशे तेरा, नांदेड एक हजार सातशे अठ्ठेचाळीस, बीड तेरा हजार एकशे अठ्ठावीस आणि लातूर नऊशे एक, धाराशिव एक हजार सहाशे तीन अशा फक्त आठ जिल्ह्यातल्या एकतीस हजार पाचशे शहात्तर. आता याला गुणाकार करावा लागेल. ह्या नोंदी कधीची आहे? अठराशे. त्याचे किती झाले असेल असे फांद्या, हा वटवृक्ष आहे, तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे याला आपण चौपट पाचपट कसं गुणाचं आहे तो वेगळा गुणा प्रकार आहे.
या जुन्या आहेत की आता सापडलेल्या आहेत?
नाही, ते एकाला वीस हजार एकाला वीस मिळणार आहे.
जुन्या आहे, जुन्याच्यावर नाही हो,
आंदोलनानंतरच्या काही
आंदोलनानंतरच्या.
तर तुम्ही एक लक्षात घ्या, असं आता तुम्ही ह्या जुन्या नोंदी आहे, आपण केव्हाचा रेकॉर्ड पाहतो अठराशे सत्तावन्नच ना, अठराशे सत्तावन्न शाळेच्या काहीतरी एकोणीसशे पाच.
नाही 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 भाऊ, तसं नाही, तसं नाही भाऊ, भाऊ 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 प्रश्न तसा नाही भाऊ, प्रश्न असा आहे, यापूर्वी जे लोक याचा बेनिफिट घेतलेत का, का हे सगळ्या हा ते
हां, नाही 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 घेतलं, नाही घेतलं.
नाही नाही नाही.
अहो ह्या नोत्या ह्या सगळ्या खजान्यात होत्या, कोणी दाखवल्याच नाही. आणि आपण शिंदे सर साहेबांना ते प्रयत्न केले, जरांगे साहेबांना आंदोलन केलं, म्हणून हा ख आपण बाहेर काढला. आता हे पहा, हे कधीचा रेकॉर्ड आहे हे?
हे कलर आहे, कलर दाखवा भाऊ, भाऊ कलर दाखवा ना,
आता हे एकोणीसशे साठ पूर्वीचं आहे.
कलरचे दाखवा
आता एकोणीसशे साठ म्हणजे आता एकोणीसशे साठ नंतर त्याचं वंश म्हणजे खूप जुनं, हा साठ बासष्ट, त्याची किती वाढले असन, एका बापाचे किती लेकरं झाले असेल.
भाऊ
हा,
भाऊ, एक एक हे दाखवा ना भाऊ प्रश्न, एक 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 सेकंद.
भाऊ मला एक प्रश्न होता. आतापर्यंत आपल्याला
दवंडीचा व्हिडिओ आहे, एका मिनिटाचा, दाखवा ना कसं काम चालू आहे ते.
इकडे बघा, प्रेस प्रश्न प्रश्नच राहू द्या.
आता हे दवंडी गावागावात देतो आपण, हे दवंडी देऊन आलो का बा गावागावात या, ग्रामपंचायतले लिस्ट लागली, तिथं आपण काय म्हणते रोजगार सेवक बसवला, कोतवाल बसवला, जे नोंदी आहे ते कुणबी आहे त्याच्यासाठी बरं हे
हे बघा.
नोंदी आढळून आलेल्या संबंधित वारसाने इतर पुरावे तहसीलला दाखल करून कुणबी प्रमाणपत्र काढून घेण्यास कागद दाखल करावे.
पद्धत आहे.
लाईव्ह आहे झाला. तर हे आपण सगळं करतो आहे. आणि थांबा, थांबा, माझं तर पहिले होऊ द्या ना, तुमचे प्रश्न नंतर मी सांगणारच आहो, फक्त या कक्षेतल्या बाहेरचे आपण सांगणार नाही, जे लक्षवेधी आहे त्याच्यावरच आपण बोलू.
बरं ऐका ना, एक प्रश्न असा आहे, हे हे तुम्ही जे सांगितलं एक्झॅक्टली एक्झॅक्टली एकतीस हजार नोंदी सापडल्या, सोळा हजार लोकांनी प्रमाणपत्राचे अर्ज
हां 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 हां, हे इतर राज्यातल्या वेगळ्या बरं, इतर जिल्ह्यातल्या, हे इतर जिल्ह्यातल्या किती?
आपण मराठवाड्याबद्दल बोलतोय,
हा मराठवाडा आठ जिल्हा.
हा मराठवाडा
एकतीस हजार नोंदी सापडल्या हा, आणि त्यानंतर सोळा
तशा चौपन्न लाख आहे,
प्रमाणपत्र किती दिले?
हजार लोकांनी अर्ज केले आहे की प्रमाणपत्र द्यावे.
बारा हजार. आता ते पण सांगतो आम्ही तुम्हाला. तुम्ही एक कुठं आहे ते आपले अर्ज, अर्जाचं होतं ना याच्यात काढलं.
येतात याच्यातच, तेच आहे तेच आहे त्याच्यातच, हा याच्यात
भाऊ, एक प्रश्न आहे बच्चू भाऊ माझा.
हा कुणबी प्रमाणपत्र दिलेले काय पाहिजे?
ते हे सगळे तुम्ही नोंदी वगैरे शोधताय, पण छगन भुजबळ म्हणतात की ह्या सगळ्या बोगस नोंदी आहेत, शिंदे समिती बरखास्त करा.
माझं वाटते आम्ही शिंदे त्यांनी काय करावं, ज्यांना ज्यांना बोगस वाटते त्यांनी ह्या ऑफिसमध्ये याव, तिथं जाव, बोगस वाटलं तर एखादा रिपोर्ट द्याव, मलाही अंदर टाकाव, त्यांनाही अंदर टाकाव,
अंदर टाका,
हा, आणि अधिकाऱ्यालाही अंदर टाकाव, मा बोगस असेल तर फाशी द्याव. चष्मा लावा लागेल का?
अंदर टाकावर लई भारी बोलतो.
मी विचारू काही प्रश्न?
हा,
विचार विचार पटकन विचारा. अहो चष्मा शोधेपर्यंत. आला का?
आला का, मिळाला?
आला का?
नाही आला. आला कुठून तरी.
शेअर करा ना मग.
आता हे पहा, आपण किती भाषांतर किती झाले, आता एकूण अर्ज किती होते. कुणबी प्रमाणपत्र मिळण्याबाबतचे प्राप्त अर्जाची संख्या आहे संभाजीनगरची पंधराशे छत्तीस, बरोबर आहे. तर आपण अर्ज किती लोकांना दिले, पंधराशे तेरा. आता ज्या प्रमाणपत्र दिलेले आहे, हां, अर्जानुसार एवढे प्रमाणपत्र दिले.
हं,
आता तुम्ही एक सांगा, अर्ज जो करेन त्यालाच प्रमाणपत्र देऊ का नाही?
हं,
ज्यांना अर्जच केला नाही त्याला आपण घरी सांगू बाबा आता तू उठ, तू आता तू अर्ज कर, असं नाही होणार, त्यांना अर्ज द्यावा लागेल. आता अर्ज दिल्यानंतर मग आता जालन्याला अठराशे बावन्न लोकांनी एकंदरीत अर्ज दिले आणि त्यातले सतराशे अठ्ठ्याहत्तर लोकांना जातीचे प्रमाणपत्र दिले. आता हे सगळ्या जिल्ह्याचं सांगू का?
हा, द्या द्या, देऊन टाका लगेच.
हं.
तुम्ही लईच पक्के दिसता म्हणून.
परभणी.
अठराशे एकोणऐंशी परभणी आपण स अठराशे एकोणऐंशी लोकांना सगळ्यांना.
परभणी. सर्वांना शंभर टक्के.
नंतर हिंगोली पंचावन्न पंचावन्न लोकांना, एकशे सत्तावीस नांदेड एकशे सत्तावीस लोकांना,
पंचावन्न लोकांना दिलं. नांदेड. सर्वांना. बीड.
बीड सात हजार सहाशे सदुसष्ट आणि अर्ज दिले बीडमध्ये सहा हजार तीनशे सत्याऐंशी आणि लातूर एकशे अठ्ठावन्न आणि नंतर एकशे एकोणीस आणि धाराशिव दोन हजार पाचशे अठ्याहत्तर दोन हजार दोनशे नव्वद आणि एकूण जे नाकारलेल्या अर्जाची संख्या फक्त एकशे एक्क्याऐंशी आहे.
सत्याऐंशी.
एकंदरीत अशी अवस्था आहे.
पंधरा हजार.
आता आपण काय केलं, ह्या गतिमान व्हासाठी गावागावात लिस्ट लावली. सतरा अठरा गावातच शिबिर घेऊ आपण, म्हणजे शासन आपल्या दारी, ती भूमिका आपण प्रत्येक गावात राबवणार आहोत.
तुम्ही जे आता म्हटले की हा वटवृक्ष आहे, परंतु जेवढे प्रमाणपत्र दिलेत त्यावरनं तर हा दिसत नाही वटवृक्ष.
अहो तुम्ही लक्षात घ्या, अर्ज किती लोकांनी दिला मागितला,
ते सगळं झालं, पण अर्ज लोकांनी कमी केलेत असं तुम्हाला म्हणायचंय का?
अर्ज कमी केले ना भाऊ, तुम्ही सांगा अर्ज केले पाहिजे ना, त्याच्यासाठी आता लोक अर्ज करत नाही, तर आपण गावागावात कॅम्प घेऊन राहिलो.
डाटा सापडला आहे परंतु तो कंपाईल होत नाहीये. अनेक लोकांपर्यंत त्याची माहिती
त्याच्यासाठी आपण काय करतोय, वंशवाढ शोधासाठी एक वेगळं आपण प्रस्ताव तयार करतोय, वेगळी कमिटी तयार करतो, ते फक्त वंशवाढच शोधन.
नाही, ज्यांच्याकडे मराठाच नोंद आहे, कुणबी कुणबी नोंद नाहीये, फक्त
हा,
नाही नाही होत नाही, नाही, अवेअरनेस नाही.
मराठाच नोंद आहे, त्यांच्यासाठी काय तरतूद आहे?
त्यासाठी आता वेगळा आपण कायदा आणतोय ना,
कारण त्यांची संख्या खूप मोठी आहे.
हा त्याच्यासाठी कायदा येईल. आता क्रेडिट पिटिशन आता चोवीस तारखेला आहे, ते झालं का आपण आयोगाच्या मार्फत सगळे अधिक जास्तीचे पुरावे नमुने घेऊ आणि फेब्रुवारीमध्ये अधिवेशन घेऊन त्यांना ते करू.
विशेष अधिवेशन.
चला.
तर तुम्ही आता त्या
हा
चला भाऊ,
कायद्याचा ड्राफ्ट पण दाखवणार आहे का?
नाही, आता तर एक शब्दही दाखवणार नाही, ते जरांगे पाटील साहेब हा
जरांगे पाटलांना
हा हा.
त्यांना दाखवणार, त्यांना दाखवाच लागल, मग काय फायदा आहे.
चला तुम्ही रात इथंच काढली तर आमची परेशानी, इथंच रात नाही काढायची आपल्याला.
हा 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 हाँ चलो,
इथंच रात निघेल हं. लवकर जावं लागेल ना. चला ना.
अब हिंदी में रहने दो ना.
Sir sir
अभी अभी हमने इस पर पूरा आ, अभी एक बैठक मैंने ली है और बैठक में सभी गांव में जहाँ जहाँ नोंद मिली है उस गांव में शिविर लेके उन लोगों को सहायता किस तरह से हो सकती है, ये भी कार्यक्रम तय हो चुका है. और सत्रह और अठारह को पूरे गांव में, पूरे मराठवाड़ा में अभी उसकी शुरुआत हो जाएगी. बचे हुए महाराष्ट्र में भी एक कार्यक्रम जाहिर होगा और जो बहुत कम दखल पात्र, अदखल पात्र जो कि कलम रची है इधर उधर, तो वो भी दिखी जाएगा. और जिसमें गंभीरता नहीं है वो वो गुने को अभी उसकी लिस्ट आएगी, उसके लिए भी पीछे लेने का कार्यक्रम हम चालू करने वाले हैं. उसके अर्जी नमूने कल परसों लिए जाएंगे वकील की तरफ से और वो काम शुरू हो जाएगा. अभी जो चौपन लाख के बारे में और यहाँ इकतीस हजार मराठवाड़ा के लिए, तो उसमें बारह हजार जाति के प्रमाण पत्र दे चुके हैं और वो ज़्यादातर एक महीना में वो भी सब क्लियर हो जाएगा. और दूसरी तीसरी ऐसी बात है कि आ, सोयरे, सगे सोयरे, तो ये जो रिश्तेदारी में जो लोग और आते हैं उसके लिए जो भी निर्णय लेना है तो वो भी हम अभी जरांगे पाटिल साहब से मिलने वाले हैं और उनको ड्राफ्ट दिखाया जाएगा और फिर बाद में निर्णय होगा और वो पब्लिश करेंगे.
सर, कल भी मुलाकात हुई थी आपके जरांगे पाटिल साहब से, क्या हुआ था?
हाँ हाँ,
क्या उसी को देखते हुए कुछ चेंजेस किए गए हैं?
वो जो भी है अभी फिलहाल जरांगे पाटिल के हिसाब से ही आगे जाएगा. हमारा एक शब्द भी उसमें नहीं रहेगा. जरांगे पाटिल बोलेंगे उसी तरह से हम आगे जा रहे हैं. और ये गर्व की बात है कि उनके उन्होंने जो आंदोलन किया तो और जो भी समाज है उनको भी फायदेमंद होगा. जो हम ड्राफ्ट अभी देंगे, अधिसूचना निकालेंगे, तो मैंने अभी बताया नहीं, वो सभी के लिए फायदा होगा.
सर, बीस तारीख का आंदोलन को कैसा देख रहे फिर आप?
वो मैं उसके बारे में मैं उनको जरांगे पाटिल को पूछूं.
बूम घ्या, बूम घ्या, अरे बूम घ्या.
ए, बूम घ्या, बूम.
ओ सर, तुम्ही जाणार आहे का?
दोन.
नाही नाही नाही, मुंबईला. हो.